अभी मजा आएगा ना भिड़ो. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा लागला बेलीची.
इकडे का तू, इकडे का तू, कुठे जाणार आहे तू?
गोव्याला गोव्याला जा.
मग काय पुढचं काय म्हटलं आणता
कुठे चालली मला विचारलं तू? तू गोव्याला चाल.
नाही आधी मारता ना ता
हा, आधी मारायचं दोन तीन वेळा. आ, तू तू मला न विचारता गोव्याला जाणार
माका येतच नाही काय ता.
मी मारणार, मी मारू तिला.
असं म्हणायचं. तू इकडे बघ, तू मला न विचारता गोव्याला जाणार, मला विचारलं तू?
एवढी मोठी घोडी झालीस तू. नाही
आता नाही, मला विचारलं तू, मला ऑर्डर देते, मी सांगते शिवाय कुठे जायचं नाही, आणि लहान आहे तू अजून असं म्हणायचं.
तू माझ्यापेक्षा छोटी आहे ना.
आणि मग मी तुला म्हणणार ते चार वाजले, चार चालू कसं झालं ऑटोमॅटिक ते?
चालू केला का बंद?
जास्त हे पण नको. ए मम्मी, तुला माहिती आहे आमचं ना दोन डिसेंबरला गोव्याला जायचं प्लॅन ठरलाय मैत्रिणींचा माझा, तर मी जाणार आहे. तर मला काही सांगू नका, आमचं ठर.
इकडे का तू?
आई आई आई
एवढी मोठी घोडी झाली आहेस.
आधीच
अरे देवा, मला वाटलं रिमोट म्हणजे रिमोटवर चालतो की काय. अरे देवा,
प्रॅक्टिस व्हिडिओ नको काढू.
हे काय आणलं का म्हणते म्हणते ना.
प्रॅक्टिस व्हिडिओ काढते. हे बघ माझी मम्मी फनी फनी.
हा, मग हे काय आलं नाही विचारायचं. हे बघ मम्मी, हे बघ मम्मी स्ट्रेटनर आणला मी.
हे बघ माझी फनी फनी मम्मी.
तू म्हणायचं आणला, मम्मी म्हणणार पाच हजाराचा, तर मग तू बोलायचं
अगं गप ना.
हे बघ मम्मी स्ट्रेटनर आणला
कितीला आणलं ते?
पाच हजार.
डोक्याला एवढे केस तरी आहेत का? ते पाच हजाराचं स्ट्रेटनर आणलं.
गाईस हे बघा, आमची प्रॅक्टिस शूटिंग चालली आहे, म्हणजे शॉर्ट साठी प्रॅक्टिस चालली
मग नाहीच घेता म्हणा.
जेवढ्याचं हे घेऊन आली आहेस हे धरूनच बोलायचं, हे बंद करून नको बोलूया, उघडं ठेव.
आहे आमची. खरंच आज आमची प्रॅक्टिस चालली आहे. कारण आता आम्ही एक शॉर्ट करणार आहोत,
कुठे अजूनच घाण दिसते.
थांब थांब, डोक्याला एवढे केस तरी आहेत काय?
आम्ही एक शॉर्ट करणार आहोत आता.
हे स्ट्रेटनर आणलंय.
तर आता त्याची प्रँक
स्ट्रेटनरच नको बोलू,
हिला ना असं बोलायचं पण नुसतं स्ट्रेट स्ट्रेशनर स्ट्रेशनर.
स्ट्रेटनर जेवढ्याचं तू हे आणलंय ते दाखवून बोलायचं फक्त.
स्ट्रेट
काय किती बोलली माझी मम्मी.
स्ट्रेटनर काय म्हणतो काय तुला?
बोलूच.
A few moments later.
अरे देवा, काढलेला परत ठेवायचं सगळं. बरी कामं लागतात ना.
स्ट्रगल देख रहे हो, पहले वीडियो बनाते और फिर घड़ी करते.
हे सगळं काढायचं
ये देखो स्ट्रगल बघा, स्ट्रगल.
काढायचं काढायचं परत ठेवायचं.
पहिले साड्या फेकताय आणि नंतर
ह्या बघ साडीची वाट लावणार.
दे इकडे.
Okay, man
main focus हे कॅरेक्टर तुम्हाला दिसत नसेल, पण हे कॅरेक्टर मागे खूप मस्ती करतं.
<laughs>
तुम्ही बघू शकतात की रात्रीचे साडे दहा वाजलेत, पण आता आम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे आणि आम्ही सगळे व्हिडिओ बनवतो आणि कंटेंट शोधतो. आणि बघा ही दोघं कशी बसली आहेत. आम्ही सगळे या टायमिंगलाच व्हिडिओ बनवतो, म्हणजे रात्र झाली कीच आम्हाला व्हिडिओ बनवायला आवडतात.
जोय.
हा, तेच ते. मम्मी, तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती, आपल्या रात्रीच्या टायमिंगवर?
ज्या कानाखाली मारीन.
रात्रीची भूतात आत्तात तू उठ चल.
हे उगाचच ऍक्टिंग करताय जास्त. हे भूत नाही आहेत, हे आमची अशी असं खूप जास्त आम्ही टॅलेंटेड लोक आहोत.
हो चल ग, पुढचं करूचा.
मम्मी, थांबा ना.
हे ऐक ना.
हा बोला ना.
मी मी आज आज रात मी आज मी आज रात्री.
काय बोलायचं होतं यांना? हो हो चालेल चालेल, ठीक आहे. सांग सोनू.
काय ग मम्मी?
अगं ते खाली दहावा आहे, तुला जेवायला बोलवलंय त्यांनी.
त्यांच्याकडे टीव्ही आहे का?